अध्यक्ष महोदय मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला माझा प्रसंग येतो आठवड्यातून दोन वेळा मी ससूनला असतो माझी आपल्या द्वारे एकच विनंती आहे मंत्री इथं बसलेले आहेत पालकमंत्री अजितदादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या जे मंडळ आहे यांचा एक संयुक्त दौरा ससून का आणि ससूनचा ससून झाल्यानंतर माझी गॅरंटी सांगतो अतिशय एकही मंत्री संध्याकडे येणार नाही त्याचं कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य जर अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट विजिट व्हावी आणि जॉईंट विजिट मध्ये त्या ठिकाणचे असलेल्या जे डीन आहेत ते डीन आणि त्यांची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये सुद्धा कुठलाही अडचण नाही आरोग्या अतिशय जबाबदारीने पाहावं अडचणी तिथे लेखा जोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल एवढंच अध्यक्ष मोदी आपल्या निमित्ताने सांगतो जय शिवराय अध्यक्ष महोदय ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात अध्यक्ष महोदय यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून ह्या सगळ्या आमदारांना बोलवून एक मिटिंग घेतली जाईल